नमस्कार उद्योजक मित्रांनो, आपलं स्वागत आहे Udyogam या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतात नवनवीन व्यवसायाच्या संधी, यशोगाथा आणि मार्गदर्शन. आज आपण पाहणार आहोत एक असा व्यवसाय जो कमी गुंतवणुकीत सुरू होतो, घर बसल्या करता येतो आणि विशेष म्हणजे महिलांसाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. तो म्हणजे एच एस डब्ल्यू मशीन आणि एम्ब्रॉयडरी व्यवसाय. या व्यवसायात वापरली जाणारी एच एस डब्ल्यू मशीन म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा एक उत्तम नमुना आहे, जी आपल्या पारंपरिक हाताळणीपेक्षा खूप जलद, आकर्षक आणि टिकाऊ डिझाईन्स तयार करू शकते. तसेच आरीवर्क देखील अतिशय कमी वेळेत आणि खूप उत्तम क्वालिटीचे करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एच एस डब्ल्यू मशीन म्हणजे काय असते, या मशीनचा वापर कसा करतात, एम्ब्रॉयडरी व्यवसाय सुरू करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्यवसायातून उत्पन्नाची संधी किती आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या माहितीपूर्ण प्रवासाला आणि जाणून घेऊया एच एस डब्ल्यू मशीन आणि एम्ब्रॉयडरी व्यवसायाच्या संधी. सर, तुमच्याबद्दल थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी अमोल ताम्हणकर, एस व्ही ताम्हणकर. एकोणीसशे बेचाळीसपासून आपली ही फर्म आहे, माझ्या आजोबांनी चालू केलेली, सांगलीमध्ये मारुती चौकामध्ये.
सर, जसं तुम्ही सांगितलं सांगलीमध्ये झाले, तर याची सुरुवात कधी झाली व कशी झाली?
सांगलीमध्ये माझ्या आजोबांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे बेचाळीसमध्ये सिंगरचं अधिकृत शॉप होतं, ज्या शॉपचं स्वातंत्र्याच्या नंतर आजोबांचंच नाव शंकर वामन ताम्हणकर, त्यांच्या नावाने एस व्ही ताम्हणकर ही फर्म आहे.
बरोबर.
तर ती फर्म कन्व्हर्ट झाली एस व्ही ताम्हणकरनं सिंगर आणि उषा या डीलरशिपनुसार. त्याच्यानंतर मग डर्बीची एजन्सी आपल्याकडे आली. अमोल हा आपला स्वतःचा ब्रँड आहे, त्याची एजन्सी चालू झाली, त्याचं पूर्ण महाराष्ट्रभर काम चालू झालं.
बरोबर.
आणि असं करत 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 एच एस डब्ल्यू एम्ब्रॉयडरीची सुरुवात आज आपण इथे पाहत आहोत.
सर, एच एस डब्ल्यू embroidery जे मशीन आहे, तर हे एच एस डब्ल्यू ब्रँडबद्दल थोडंसं प्रेक्षकांना सांगा.
एम्ब्रॉयडरी मशीनमध्ये सुरुवातीला सिंगल निडलच्या एम्ब्रॉयडरी मशीन्स आल्या. सिंगल निडल एम्ब्रॉयडरी मशीन ह्या थोड्या घरगुती प्रमाणात, छोट्या प्रमाणात जे उद्योग आहेत, जसं काही आपल्याला एक लोगोज बनवायचे आहेत, एखादं फूल बनवायचं आहे, या कामासाठी पहिल्यांदा त्या सुरुवात झाल्या. पण या कामाची व्याप्ती सुरुवात झाली, या कामाची गणितं सुरुवात झाली, याचा कमर्शियल अँगल्स चालू झाले, ज्याच्यामध्ये ब्लाऊज, ड्रेस याच्यावर आपण एम्ब्रॉयडरी करायला जेव्हा चालू झाले, तर तेव्हा ॲक्च्युली या मशीन्सची गरज मोठ्या प्रमाणात वाढायला लागली.
बरोबर. ओके.
एच एस डब्ल्यू एम्ब्रॉयडरी मशीन्सनं हे एक्झॅक्ट ओळखलं की जर महिला उद्योजिकांना आपण प्रॉपर मशीन्सची जर पुरवठा करू शकलो तर त्यांच्या घरात बसून त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं.
सर, आता मार्केटमध्ये ना किंवा आपल्या आजूबाजूला अनेक व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध आहे, तर त्या व्यवसायांपेक्षा आपला हा एम्ब्रॉयडरीचा व्यवसाय कसा फायद्याचा राहील?
हो, महिलांना आत्ताच्या घडीला होतं काय की त्यांना खूप जबाबदाऱ्या असतात. एच एस डब्ल्यूने ही परफेक्ट गोष्ट ओळखली आणि हे एच एस डब्ल्यूचं जे मशीन्स इंट्रोड्यूस केलं त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजचं काम, ड्रेसचं काम जेव्हा तुम्ही लावता मशीनकडे फार वेळ तुम्हाला बघायला लागत नाही.
हम्म. अच्छा.
सो तुम्हाला हे काम करून तुम्ही घरातली कामं पण करू शकता.
ओके.
त्याचं ते मशीन काम करतं. जेव्हा जेव्हा मशीनचं काम संपतं तेव्हा तेव्हा मशीन बजर करतं.
हम्म.
तुम्ही तेवढंच काम त्याला परत पुढचं काम दिलं की ते काम करतं.
बरं.
त्यामुळे मशीनला असा खूप प्रकारचं काही अटेंडन्स द्यायला लागतो आणि मगच काम करावं लागतं असं नसल्यामुळं खूप कमी वेळमध्ये जास्तीत जास्त इन्कम महिलांना याच्यात मिळू शकतो.
हां हां. हम्म. ह्या एच एस डब्ल्यूच्या मशीन्समध्ये किती प्रकारचे मॉडेल्स अवेलेबल आहेत?
<clears throat> आता एच एस डब्ल्यूमध्ये दोन प्रकार आहेत, एक H S W T T D आणि H S W five G.
हम्म.
आता होतं काय, बऱ्याच वेळेला मशीन कोणतं घ्यावं, H S W T T D घ्यावं का फाय जी घ्यावं, हा आपल्या थोडासा इकॉनॉमीचा घटक आहे की कुणाचं बजेट कमी किंवा कुणाचं बजेट जास्त त्यानुसार.
हम्म. हम्म.
पण तुम्ही ब्लाऊजचं काम करताय, ड्रेसचं काम करताय का तुम्ही लोगोचं काम करताय, यानुसार आपल्याला मशीन ठरवावं लागेल.
मला याच्याशी संलग्नित एक प्रश्न विचारायचा. समजा आता आपण टी टी डी मशीनबद्दल बोललो किंवा फाय जी मशीनबद्दल बोललो, तर ह्या मशीन्स घेण्यासाठी एक किती खर्च येतो किंवा या मशीनची प्राईज आहे, किंवा जर समजा एखाद्यांचं बजेट नसेल तर त्यांना काही लोनची किंवा काही असं इन्स्टॉलमेंटची काही सुविधा आपल्याकडे आहे का?
हो हो अगदी सुंदर क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन प्रत्येकीच्या मनात असतो.
हम्म.
H S W embroidery machine, T T D embroidery machines ही आपण आता सुलभ हप्त्याने उपलब्ध केलेली आहे.
अच्छा.
सुलभ हप्त्याने उपलब्ध केली आहे म्हणताना आपण शासनाचं अनुदान देखील मार्गदर्शन करतो.
हम्म.
अनुदान कसं मिळेल याचं, ग्रामीण भागामध्ये महिलांना पस्तीस टक्क्यापर्यंतचं अनुदान मिळतं.
बरोबर. बापरे.
म्हणजे एक लाख रुपयाला पस्तीस हजार रुपये शासनाचं अनुदान आहे.
अच्छा.
या शासनाच्या अनुदानामुळे तुम्हाला पासष्ट हजार रुपयेच फेडायचे फेडताना.
बरोबर.
इतकं चांगली योजना आहे. आपल्याकडे Bajaj finance, credit card E M I यावर पण मशीन तुम्हाला घेता येते आणि याची सगळी माहिती आम्ही इथे तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
ओके. सर, मला अजून एक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. समजा आता आपण ह्या मशीन्सबद्दल माहिती देतो किंवा बोलतोय, पण ह्या मशीनसाठी किती जागा लागेल? समजा कोणाकडे जागेचा काही प्रॉब्लेम असला किंवा काय असलं तर ते किती जागा लागते साधारण, आणि एक इलेक्ट्रिसिटी कंझ्युम कन्झम्पशनबद्दल थोडं सांगा.
कन्झम्पशन किती आहे? घरातील जागा जर विचार केलीत, अगदी मोठं जर मोठं मशीन घेतलं तर आठ फूट बाय आठ फुटाच्या वर जागा लागत नाही आणि त्याच्या खालीच जागा लागते.
अच्छा.
जसं तुम्ही मशीनचा साईज कमी कमी घ्याल तशी ती तुम्हाला जागा कमी कमी लागते.
कमी कमी लागेल.
पाच फूट बाय पाच फूटपासून आठ फूट बाय आठ फूट एवढीच जागा लागते घरातली.
आता राहिला कन्झम्पशन, लाईट कन्झम्पशनचा, तर घरात तुम्ही जे सिंगल फेज घरातलं युनिट आहे, घरातलं तो आप-, आपला पाच एम्पियरचा जो पॉईंट आहे त्याच्यावर हे मशीन चालतं. मॅक्झिमम साडेपाचशे वॅटचं मशीन आहे.
तर मला अजून एक थोडासा असा वेगळा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे, जो म्हणजे प्रेक्षकांच्या मनामध्ये देखील असेल.
हां हां
समजा ही मशीन आली, घरी आली आपली, तर ते मशीनसोबत काही ॲक्सेसरीज येतात का किंवा काही सॉफ्टवेअर वगैरे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हो सांगतो. मशीन प्रथमतः ही मशीन आहे ती तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही कुठेही असाल तरी ती तुम्हाला फ्री पोच मिळते.
अच्छा, म्हणजे कुठलेही चार्जेस पे करायचे नाहीत, डिलिव्हरी चार्जेस वगैरे नाही.
फर्स्ट ऑफ ऑल कोणतेही चार्जेस तुम्हाला पे करायचे नाहीत, हे तुम्हाला फ्री पोच मिळते.
बरोबर.
हे फ्री पोच मिळताना कंपनीकडून मशीन डायरेक्ट तुमच्या घरात येत असल्यामुळं या मशीन्सचा इन्शुरन्स उतरला जातो. हा ट्रॅव्हलिंग इन्शुरन्स असतो.
ओके.
म्हणजे कुठेही वाटेत डॅमेज झाले, काही झालं, कसलाही प्रॉब्लेम आला, उतरताना प्रॉब्लेम आला तर ह्या सगळा जो इश्यू आहे हा सगळा सॉर्ट आउट आम्ही करतो. कस्टमरला मशीन चालू करून देण्याची जबाबदारी आमची असते. याच्यानंतर कंपनीचा माणूस, माझा माणूस हा तिथे येतो, तुम्हाला पूर्ण दोन दिवसाचं फ्री ट्रेनिंग दिलं जातं.
अच्छा, म्हणजे ट्रेनिंगसाठी कुठलेही चार्जेस सरांकडून घेतले जात नाही.
ट्रेनिंगसाठी तुम्हाला चार्जेस लागत नाहीत, फ्री ट्रेनिंग दिलं जातं आणि हे फ्री ट्रेनिंग तुम्हाला पूर्ण येईपर्यंत असतं. एम्ब्रॉयडरी मशीनची माहिती सगळ्यांना असते असं नाही, त्यामुळे आम्ही कोरी पाटी आहे तुमची असं समजूनच पूर्ण स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच तुम्हाला माहिती देतो की त्याच्यात कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु तुमचा राहू नये.
बरोबर.
यानंतर सगळीच माहिती दोन दिवसात तुम्हाला मिळाली तर ती सगळी माहिती दोन दिवसात लक्षात राहणं अवघड आहे.
लक्षात राहील का? हो.
सो आमच्याकडनं एक आणि कंपनीकडनं एक on video call training support सर्व्हिससाठी दोन माणसं तुमच्यासाठी उपलब्ध असतात.
अच्छा.
हां, यामुळं होतं काय की तुम्हाला प्रत्येक गोष्ट चालवताना जिथे जिथं अडकाटी येईल तिथं तुम्हाला लक्षात नाही आला आता याच्या पुढं काय करू, तर ही गोष्ट तुम्ही थांबवू शकत नाही. तर हे तिथल्या तिथं मशीन न थांबवता तुमचं काम स्मूथली चालावं याच्यासाठी हा सपोर्ट सिस्टीम असतो.
तर खूप छान माहिती दिली. ट्रेनिंग हा कुठल्याही मशीनचा किंवा कुठल्याही बिझनेसचा, व्यवसायाचा एक खूप महत्त्वाचा पार्ट असतो. जर आपल्याला माहीतच नसेल तर बिझनेसबद्दल तर आपण तो व्यवस्थितरित्या करू शकत नाही.
बरोबर, अगदी
पण ह्या मशीनमध्ये काही खराबी आली किंवा काही बिघडलं वगैरे तर एक मशीनची वॉरंटी वगैरे किंवा आहे का, त्या त्याबद्दल थोडं सांगा ना.
हो,
अच्छा,
कंपल्सरी आहे की घरात अर्थिंग हवं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा मशीन चालवण्यासाठीचा, जसं मी म्हटलं तुम्हाला व्हिडिओ कॉल सर्व्हिस मिळते, पण आम्हाला लक्षात आलं की हा व्हिडिओ कॉलमध्ये चालवण्याचा इश्यू नाही आहे, हा मशीनचा काहीतरी एक्स वाय झेड इश्यू आहे.
बरोबर.
तर माणूस तुम्ही फोन करायच्या आधी तुमच्याकडे येतो आणि तो माणूस तुमचा जो काही मेकॅनिकल डिफॉल्ट असेल, मेकॅनिकल प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करून देतो.
अच्छा, ओके,
आणि हे कसं केलं जातं, कसं सॉल्व्ह करायचं ह्याची देखील माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. करू काय नाही की का करावं या दोन्हीची माहिती आम्ही तुम्हाला देतो, जेणेकरून हे परत तुम्हाला रिकरिंग होऊ नये.
बरोबर. बरं सर, ही आता एवढी मोठी मशीन्स आपण घेतली, या मशीनवर आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे उद्योग करू शकतो किंवा बिझनेसेस करू शकतो?
ब्लाऊज, ड्रेस ज्याच्यात जास्त वर्क आहे, म्हणजे बेबी फ्रॉक असतील, घागरा असेल, लेहंगा असेल, ह्याच्यातनं तुम्हाला इन्कम सोर्स खूप चांगला जनरेट होतो.
बरोबर.
पण अजिबातच काही नॉलेज नाही आहे, ज्यांना स्टिचिंगचं नॉलेज नाही, त्यांनी काय करावं?
हम्म.
तर बेसिकली जर तुमच्याकडे खरोखर क्रिएटिव्हिटी असेल, म्हणजे स्टिचिंग करता येत नाही आहे मला, कटिंग करता येत नाही आहे, तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी काय आहे की तुमच्या कमीत कमी दहा किलोमीटर वीस किलोमीटरच्या परिसरामध्ये जर तुम्ही हे मशीन्स फक्त टाकलं तर अशा ज्या घरगुती बायका आहेत ज्या काम करतात टेलरिंग क्षेत्रामध्ये, ब्लाऊज शिवतात, ड्रेस शिवतात, तर त्यांना ही एम्ब्रॉयडरी करून देण्याचं काम तुम्ही करू शकता.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. अच्छा.
मग भले तुम्ही नाही स्टिचिंग केलं तरी तुम्ही एम्ब्रॉयडरी करून देण्याचं हे काम करू शकता.
हम्म.
असे अजून एक बिझनेस चालू झालेत की डेस्टिनेशन वेडिंग झाले चालू, तर त्या डेस्टिनेशन वेडिंगमध्ये तनु वेड्स मनू असतं, असं सगळ्या ठिकाणी त्यांना कॅप्सवर, टोपीवर, पर्सेसवर, शर्ट्सवर, सगळ्यावर तुम्हाला तो लोगो करून देता येतो.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर हॉटेल इंडस्ट्रीचे लोगो आहेत, प्रत्येक फॅक्टरीचे लोगो आहेत.
राईट.
हे लोगो इंडस्ट्री पण खूप मोठी आहे, ह्याच्यात तुम्ही काम करू शकता. जर तुम्हाला कस्टमायझेशन करायचं असेल तर जेवढे काही बिल्डर्स आहेत त्या बिल्डर्सच्या जे घर हँडओव्हर करतात तेव्हा त्यांना एक सुंदर इथनिक पाटी लागते नावाची, तर ती सुद्धा तुम्ही खणावर त्या कस्टमरचं नाव घालून तुम्ही ते बिल्डरना कॉन्टॅक्ट करून त्याच्यावर काम करून देऊ शकता.
हो. राईट. राईट.
देवी देवतांचे जे फोटो आहेत ते एम्ब्रॉयडरीमध्ये केले जातात.
हो. बरोबर.
घराचा फॅमिली फोटो सुद्धा तुम्ही एम्ब्रॉयडरीवर करू शकता.
हो, आणि ते दिसायला पण खूप छान दिसतं.
हे खूप खूप सुरेख दिसतं आणि याला काय फ्रेम तुम्ही जेवढी मोठी घ्याल त्या हिशोबानं तुमचं काम होत जातं.
हम्म. आणि सध्याचा ट्रेंड पाहता मला वाटतं ते महिलांचे इयरिंग्ज वगैरे पण.
हो, महिलांची इयरिंग्ज असेल, हेअर बँड्स असतील, शॉक सॉक्स असतील, शूज पण, त्याच्यावर पण महिलांना आता सध्या फॅशन म्हणून एम्ब्रॉयडरी करून मिळू शकते.
हां, म्हणजे कुठलाही एकदम छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे कानातलं जे असते इयरिंग्स आपण त्याला म्हणतो, तेवढ्यापासून मोठ्या टी शर्टपर्यंत किंवा फ्रेमपर्यंत पण व्यवसाय आपण सुरू करू शकतो. ह्या मशीन्स आत्तापर्यंत ना आपण म्हणजे महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल, म्हणजे आतापर्यंत कोणत्या कोणत्या भागात आपण डिलिव्हर केलेलं आहे?
हे मशीन पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे अगदी नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, नांदेड, हिंगोली या सगळ्या भागात, कोकणात सुद्धा मशीन्स आहेत आपल्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये या मशीन्स जातात.
अच्छा.
सुईंग मशीन रिलेटेड, भले त्याच्यामध्ये जुकीचा ब्रँड असेल, जॅक असेल, अमोलचा असेल आणि कुठल्याही गारमेंटच्या मशीन्स असतील, त्याबरोबरीने ब्लॅक मशीन्स असतील, त्या डर्बीच्या आहेत, अमोलच्या आहेत, या सगळ्या मशीन्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील.
हम्म. हो.
नॉवेलच्या मशीन्ससुद्धा आपल्याकडे उपलब्ध होतील. या सगळे सर्व प्रकारच्या machines, sewing machine related, garment factory related, तुम्हाला कोणताही नवीन बिझनेस करायचा असेल तर सर्वतोपरी इथं मार्गदर्शन दिलं जाईल.
हम्म, हम्म.
तुमच्या ज्या काही समस्या असतील, लोनच्या असतील, तुम्हाला हप्त्यानं मशीन्स घ्यायच्या असतील तर तेही तुम्हाला इथं अगदी व्यवस्थित पद्धतीनं मार्गदर्शन इथं केलं जाईल.
सर, अजून एक माझ्या मनामध्ये असा प्रश्न आहे, समजा मशीन आपल्या घरी आली किंवा उद्योग सुरू केला पण ह्या मशीनसाठी फक्त मशीन नाही आहे, याच्यासाठी काहीतरी भरपूर वस्तू लागतात. म्हणजे मला रॉ मटेरियल म्हणायचं तर काय काय लागतं किंवा कुठून घ्यायचं याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
बरोबर, right. Variety of threads, variety of zari, टिकली, बीड्स आणि सिक्वेन्सिंग लावत आपल्या मशीनला लागले असेल, म्हणजे आरी वर्क लागलं असेल तर त्याचे सुद्धा रॉ मटेरियल, हे सगळं रॉ मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
जसं तुम्ही बघाल तर हे एच एस डब्ल्यू एम्ब्रॉयडरीचं शेड कार्ड आहे.
हम्म.
ते शेड कार्ड ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे थ्रेड्स आहेत ते अवेलेबल आहेत.
हम्म. अच्छा.
हे थ्रेड्स सगळे तुम्हाला बघायला मिळतील. हे सगळे थ्रेड्स आपल्याकडे कायम अवेलेबल असतात. हे थ्रेड इथंच येऊन घ्यायला पाहिजे याची गरज नाही. हे तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल, हे थ्रेड्स भले एक असो नाही तर वीस असो नाही तर शंभर असो, हे आपण कुरिअर कुरिअरद्वारे हे आपण पाठवू शकतो.
हम्म. अच्छा.
तुम्हाला कुठलाही भा म्हणजे महाराष्ट्रात कुरिअर देखील करता येतं. त्याच्यानंतर अशी जरी उपलब्ध असते.
हम्म.
या जरीमध्ये सुद्धा ह्या सगळे व्हरायटी आहे. जरीमध्ये खूप कलर आहेत जरीमध्ये देखील. ही सुद्धा जरी तुम्हाला महाराष्ट्रात कुरिअरद्वारे पाठवता येते. त्याच्यानंतर हे बीड्स आहेत, हे जर तुम्ही बघत असाल तर या बीड्समध्ये सुद्धा व्हरायटी आहे.
हां.
ही सगळी व्हरायटी तुम्हाला आम्ही व्हॉट्सॲपवर पाठवतो. तुमची जी काय डिमांड आहे ती घेऊन तुम्हाला कुरिअरने ही सगळ्या गोष्टी पाठवता येतात. ही सिक्वेन्सिंग आहे, म्हणजे टिकली वर्क आहे.
ओके.
हे जेव्हा तुम्ही आरी वर्क करता तेव्हा ही टिकली वर्क आहे, हे सुद्धा तुम्हाला पाठवलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. हां.
सो तुम्हाला घर बसल्या मटेरियल प्रोव्हाइड केलं जातं. ही तुम्हाला खूप रिझनेबल कॉस्टमध्ये तुम्हाला मिळेल कसं हे पण आपण बघतो.
हम्म.
तर तुम्ही जास्तीत जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला थोडे कुरिअर चार्जेस परवडतात. सो आम्ही ते पाठवायची सोय आपण करून देतो.
बरोबर. सर, मशीन्स खूप चांगले आहेत, याच्यातून फायदा पण दिसतोय. पण जो फायदा जर आपण पैशामध्ये जर म्हणजे मोजायचे ठरवलं तर एक एवढी गुंतवणूक आपण कन्सिडर करता एक महिन्याकाठी आपण किती प्रॉफिट जनरेट करू शकतो याच्यातून?
या मशीनची गुंतवणूक जरी तुमची म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे गुंतवणूक थोडी जास्त वाटते, पण याच्यात प्रॉफिटही तेवढाच जास्त आहे.
हम्म. अच्छा.
या मशीनमध्ये जर तुम्ही दिवसाकाठी जर दोन किंवा तीन ब्लाऊज जरी करू शकलात, मी फक्त ब्लाऊजच्याच एकाच गणितावर येतोय कारण घरगुती हा चालणारा सगळ्यात मोठा बिझनेस आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर जरी दोन किंवा तीन ब्लाऊज तुम्ही जरी घर घरगुती करू शकलात तर पन्नास ते साठ हजारचा प्रॉफिट तुम्ही याच्यात कमवू शकता.
खूप खूप धन्यवाद सर, उद्योगमच्या प्रेक्षकांना एका अनोख्या व्यवसायाबद्दल माहिती करून दिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद सर.
मित्रांनो, तुम्हाला टेलरिंग व्यवसायामध्ये किंवा मी माता भगिनींना पण सांगेल, तुम्हाला टेलरिंग व्यवसायामध्ये किंवा मशीनच्या व्यवसायामध्ये, एम्ब्रॉयडरीमध्ये कुठलाही जर व्यवसाय सुरू करायचा असेल, कोणतीही मशीन घ्यायची असेल किंवा तुमचा पुढचा प्लॅन असेल तर कोणताही डिसिजन घेण्याच्या अगोदर एकदा सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. त्यांच्या पुण्याच्या शॉपचा किंवा इतर जे शॉप्स असतील त्यांचा पण ॲड्रेस पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. एकदा नक्की कन्सल्टिंग करा, व्हिजिट करा जर तुम्हाला शक्य असेल तर. एकदा सरांशी वन टू वन डिस्कशन करा, सर तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील. तुमचा बजेटचा इश्यू असेल किंवा तुम्हाला नवीन कस्टमर्स असतील किंवा नवीन एखादी आयडिया तुम्हाला पाहिजे असेल, सगळं गायडन्स मी स्वतः बघितलं सरांना करताना वेगवेगळ्या उद्योजकांना. एकदा नक्की व्हिजिट करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.